संगमनेर येथील अखिल भारतीय कंजरभाट समाज संघटनेचे उपाध्यक्ष श्री मनोहर अभयसिंग अभयकर यांनी अमृतवाहिनी तंत्रनिकेतन विद्यालय येथे क्लर्क या पदावर 32 वर्षाची प्रदीर्घ सेवा करून सेवानिवृत्ती घेतली. त्यानिमित्ताने एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लोकनेते बाळासाहेब थोरात, सौ शरयूताई देशमुख, विद्यालयाचे प्राचार्य श्री धुमाळ सर, उपप्राचार्य श्री काळे सर, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री शिंदे साहेब, विभाग प्रमुख, शिक्षक आणि सर्व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांनी श्री मनोहर सरांना भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. पाहुयात सविस्तर वृत्तांत.
असणाऱ्या संस्था अमृतवाहिनी शेती व शिक्षण विकास संस्था आणि त्यातील आपल्या पॉलिटेक्निक कॉलेजचे आमचे स्टाफ सहकारी आदरणीय अभ्यंकर सर गेले अनेक वर्ष सेवा करून आज निवृत्त होत आहे. त्यानिमित्त त्यांच्या सर्व सहकार्यांनी त्यांचा आदरातिथ्य करून सेवानिवृत्तीसाठी शुभेच्छा दिल्या. यानिमित्त मी आपल्या अमृतवाहिनी शेती शिक्षण विकास संस्थेचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय थोरात साहेब व पदवीधर आमदार माननीय आदरणीय सतीशदादा तांबे आणि या संस्थेचे विश्वस्त आपल्या महाराष्ट्र राज्याचे पदवीधर आमदार, माजी पदवीधर आमदार डॉक्टर सतीश तांबे आणि विश्वस्त शरदताई देशमुख यांच्या वतीनं व मांडवी सोसायटी पठारबागच्या वतीने मी सहर्ष स्वागत करतो त्यांचं आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शंकर हे जवळजवळ 30 वर्षापासून आमचे, हा नाही पण आम्हाला 30 वर्ष झाले, 30 वर्षापासून आमचे सहकारी इलेक्शन ड्युटी असू द्या, ओझरच्या कुठल्याही याच्यामध्ये असू द्या, त्यांनी मनापासून काम केलेलं आहे आणि त्यांचं पुढील जे आयुष्य आहे ते सुखाचं, समाधानाचं आणि यशस्वी जावो भावी त्यांची.
आगतम स्वागतम सरसे स्वागतम. आपल्या अमृतवाहिनी शेती व शिक्षण संस्थेचे सर्व सेक्युरिटी सुरक्षा अधिकारी माननीय More sir, Satpute sir, Pardhi sir, Ghuge sir, Sawant sir, Shepal sir या सर्वांनी मला आज माझ्या वाढदिवसानिमित्त आणि सेवानिवृत्तीनिमित्त एक प्रेमचा दाखवलं. हे माझे व माझ्या समाजाच्या दृष्टीने माझी एक शान आहे आणि असेच प्रेम त्यांनी माझ्यावर ठेवावे आणि मी पण तुमचं सहकार्य राहील आणि तुम्ही माझ्या 32 वर्ष चांगल्या प्रकारे मला सांभाळलेलं आहे. कोणत्याही प्रकारची माझी तक्रार तुमच्याकडे नाही आलेली व तुमची तक्रार माझ्याकडे आलेली नाही. असेच प्रेम सदैव राहावं. मी सदैव तुमचं ऋणी राहील. धन्यवाद, धन्यवाद. सेक्युरिटी सुरक्षा अधिकारी मोरे साहेब, तुम्ही पदवीधरमध्ये देखील मला चांगले काम सांभाळून घेतलेले आहे, त्याबद्दल परत मोरे सर तुमचं अभिनंदन.
आज मनोहर अभियेकर हे अमृतवाहिनी तंत्रनिकेतनमधून सेवानिवृत्त होत आहेत. खरं तर एक कष्टाळू कुटुंबातून पुढे आलेला एक गरीब तरुण आज 32 वर्ष प्रदीर्घ सेवेनंतर अमृतवाहिनी तंत्रनिकेतनमधून सेवानिवृत्त होत आहे. त्याला त्याच्या समाजामध्ये तो एक उपाध्यक्ष म्हणून काम करतोय आणि एक समाजामध्ये खूप चांगली इमेज त्याची आहे. आदरणीय थोरात साहेबांचंही तो खूप मनापासून काम करतोय, ही एक त्याची जमेची बाजू आहे. त्याची या संस्थेमध्ये झालेली प्रगती म्हणजे त्याचा मुलगा इंजिनियर झाला, मुलगी इंजिनियर झाली. एक कंजार भाट समाजातील तरुण आणि त्याचे मुलं या संस्थेमध्ये शिकले, हे एक अभिमानास्पद आहे. आम्ही सुद्धा त्याला बऱ्याच वेळा त्याच्यावरती काही कारवाया झाल्या असतील किंवा त्याला आम्ही ओरडलो असेल, पण त्याच्या भल्यासाठीच आम्ही ते केलेलं आहे आणि त्याच्यातून तो नक्कीच काहीतरी चांगला शिकला आहे, हे सुद्धा त्याच्यातून घेण्यासारखं आहे. आज सेवानिवृत्त होत आहे, यापुढील आयुष्य त्याला खूप आनंदाचं, भरभराटीचं जावं आणि त्याने आता जरी अमृतवाहिनीमधून निवृत्त झाला असला तरी त्याने इथून पुढे साहेबांचं काम करावं, त्या कामामध्ये त्याने झोकून द्यावं आणि कायम बिझी राहावं, यासाठी मी त्याला शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
आपले लाडके नेते माननीय नामदार बाळासाहेब थोरात आणि आपले संस्थे अमृतवाहिनी शेती व शिक्षण संस्थेचे चीफ एक्झिक्युटिव्ह मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय अनिल शिंदे साहेब, आमच्या अमृतवाहिनी पॉलिटेक्निकचे प्राचार्य माननीय धुमाळ सर आणि उपप्राचार्य माननीय काळे सर, रेक्टर शिरुताई आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विभाग प्रमुख आज यांच्या शुभ आशीर्वादाने आणि सहकार्याने आणि मार्गदर्शनाने 26 जानेवारी या वाढदिवसानिमित्त, प्रजासत्ताक दिनानिमित्त व 26 जानेवारी वाढदिवसानिमित्ताने आज माझा या ठिकाणी आदर सत्कार सेवा केले आहेत. का? कारण या संस्थेत मी शिकलो आहे. याच संस्थेत मी 32 वर्ष सर्व्हिस जॉब केलेली आहे, ते माननीय नामदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाने. आणि एवढेच नव्हे तर या संस्थेत माझा मुलगा डिप्लोमा सिव्हिल झालेला आहे, माझी मुलगी कॉम्प्युटर इंजिनियर झालेली आहे आणि एक सेकंड इयरला इलेक्ट्रॉनिक्स डिग्रीला शिकत आहे. असा या संस्थेमुळे माझा फायदा झाला आहे आणि ही शान माझ्या माझ्या समाजाच्या दृष्टीने शान आहे आणि अखिल भारतीय संघटनेचा मी उपाध्यक्ष असल्यामुळे आज महाराष्ट्रात नामदार बाळासाहेब थोरातांचं नाव उज्ज्वल राहणार आणि या अमृतवाहिनी शेती व शिक्षण संस्थेचं नाव मी उज्ज्वल करणार आहे. आणि इथून पर्यंत मला हे सगळं सहकार्य या ठिकाणी चांगल्या प्रकारे प्राचार्य, उपप्राचार्य अगदी सर यांनी मला चांगल्या प्रकारे सांभाळले. झाले असेल जेवढ्या काही चुका, हे देखील त्यांनी मला सांभाळून घेतल्या. अशा व्यक्ती मला भेटणार नाही आणि अशा व्यक्ती भेटून आणि आज मला गौरव संभाव केला आहे. धन्य साहेब तुमचे, धन्य तुम्ही, तुमचे कोटी कोटी प्रणाम तुम्हाला. आणि मी असेच मी तुमच्या समाज, मी तुमचं ऋणी आहे आणि शेवटपर्यंत तुमचं मी ऋणी राहणार. धन्यवाद सर.